आज या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मी अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्याकडे उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे आणि या मागणीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून नक्कीच योग्य ते निर्णय घेतला जाईल असा मला पूर्णपणे विश्वास आहे. परंतु मागील काही दिवसामध्ये माध्यमातील काही बातम्यांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. तो संभ्रम दूर करण्यासाठी आणि त्यांच्या भावना शरदचंद्रजी पवार साहेब आणि सर्व वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यकर्त्यांनी मला गळ घातलेली आहे की आपण एकत्र येऊन एक बैठक आयोजित करूया आणि आपल्या सर्वांच्या भावना एकत्रितपणे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यापर्यंत पोहोचवूया. आणि त्या अनुषंगाने येत्या अठ्ठावीस मार्च रोजी म्हसवड या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे.
पक्षात नसलेल्या काही उमेदवारांची नावं पुढे आल्यामुळे कार्यकर्ते अस्वस्थ, नाराज आहेत का?
साहजिकच काही निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून जर पक्षात नसलेल्या कार्यकर्त्यांची नावे समोर येत असतील तर कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या जातात आणि त्यामुळं त्याबरोबरच मित्रपक्षांच्या सुद्धा भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यामुळं हे सर्वजण एकत्रितपणे आपल्या भावना शरद पवार साहेबांच्या जवळ पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि त्यासाठीच ते सर्वजण एकत्र येणार आहेत.
ज्या उमेदवाराचं नाव चर्चेत आहे महाविकास आघाडीकडून, त्यांच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सोबत शिवसेनेच्याही पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली.
बरोबर, तेच म्हणतो मी, महाविकास आघाडीच्या सर्वच मित्रपक्षांनी या उमेदवाराबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र येऊन आपल्या भावना शरद पवार साहेबांच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
आपण आपल्या उमेदवारीवर ठाम आहात.
मी माझ्या उमेदवारीवर ठाम आहे, कारण मी एकमेव व्यक्ती आहे ज्याने या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाकडे उमेदवारी मागणी केलेली आहे आत्तापर्यंत आणि मी माझ्या उमेदवारीवर ठाम आहे आणि मी मला शरदचंद्रजी पवार साहेब आशीर्वाद देतील असा मला पूर्ण विश्वास आहे. कारण शरदचंद्रजी पवार साहेब येणाऱ्या काळात निष्ठावंत लोकांना घेऊनच हे पक्षवाढीचे प्रयत्न करणार आहेत, त्यामुळे मला आशीर्वाद मिळेल असा मला पूर्ण विश्वास वाटतो.
आपण सुरुवातीला काम करत असताना महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण होतं, मात्र या काही दिवसामध्ये वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने जाताना दिसत, त्यामुळे काही इच्छुकांची संख्या वाढली असं
नक्कीच तसं असू शकतं. गेल्या सहा महिन्यापूर्वी सर्वच्या सर्व आमदार जेव्हा सत्ताधारी युतीकडे गेले होते तेव्हा महाविकास आघाडीमध्ये अत्यंत निराशेचं वातावरण, नैराश्याचं वातावरण निर्माण झालं होतं. अशा परिस्थितीत मी कामाला सुरुवात केली. त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये नव्याने चैतन्य निर्माण झालं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरचा विश्वास अगोदरच लोकांमध्ये प्रचंड होता आणि कार्यकर्ते कामाला लागल्यामुळं तो द्विगुणित झाला आणि यानंतर या मतदारसंघामध्ये बदलाचं वारं वाहू लागलं. त्यामुळेच अर्थातच लोकांना उमेदवारी मागण्यामध्ये, महाविकास आघाडीकडे उमेदवार मागण्यामध्ये जास्त इंटरेस्ट निर्माण झाला. त्यामुळे कदाचित उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या वाढेल, परंतु सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे मी एकट्यानेच अधिकृतपणे उमेदवारीची मागणी केलेली आहे.
निष्ठावंत कार्यकर्त्यालाच उमेदवारी मिळावी अशी मागणी.
नक्कीच माझीच नाही तर सर्वच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची अशी मागणी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला या ठिकाणी माढामधून उमेदवारी द्यावी, जेणेकरून पक्षाची विचारधारा संसदेमध्ये मांडेल आणि त्याचबरोबर कोणत्याही दबावाला बळी न पडता पक्षाच्या विचारधारेसाठी हा व्यक्ती इथला भांडला पाहिजे, कार्यकर्त्यांच्या बरोबर पाठीशी उभा राहिला पाहिजे, अशीच इथल्या कार्यकर्त्यांची भावना आहे.
उमेदवारी न मिळाल्यास काय असणार भूमिका?
उमेदवारी न मिळाल्यास पुढची भूमिका त्या त्यावेळी <laughs> बोललो जाईल, पण त्याआधी उमेदवारी डिक्लेअर होऊ द्या, नंतर आपण त्या विषयावर चर्चा करू.
प्रयत्न शंभर टक्के करणार, पण भूमिका काय असणार?
उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर त्या विषयावर आपल्याशी बोलले.
अठ्ठावीसच्या मेळाव्याला राज्यातले पदाधिकारी येणार.